तर आज मी तुम्हाला हे पहिलंच जास्वंदीचं फूल उमललेलं आहे ते दाखवत आहे. तर दोन तीन महिने झाले असतील मी याची कटिंग लावली होती आणि हे वेगळ्याच प्रकारचं फूल आहे, तुम्ही पाहू शकता. आपण जास्वंदीचे फुलं जे पाहिलेले आहेत नेहमी नेहमी तर ते वेगळे असतात आणि हे वेगळं आहे. म्हणजे याचे ज्या पाकळ्या आहेत त्याच अशा कातरल्यासारख्या दिसत आहेत. मी पहिल्यांदाच पाहत आहे, आता तुम्ही पाहिलं असेल का नाही मला माहीत नाही, पण मी जेव्हा याची कटिंग आणली होती तेव्हा मला त्याला कसलं फूल येतं ते माहीत नव्हतं. मी आणली होती तिथं त्या झाडाला फुलं नव्हती आणि मी आणली होती आणि लावल्यानंतर याला दोन अडीच महिने झाले असतील आणि हे पहिलंच फूल उमललेलं आहे. हे पहा, छोटीशी कटिंग आहे, जास्त मोठी पण नाहीये. कलर छान आहे याचा, मस्त आहे. पण मला उत्सुकता ही होती की कसलं फूल येईल बाबा याला, कसलं फूल येईल. छान आलेलं आहे. एक वेगळ्या प्रकारचं माझ्याकडे फूल झालेलं आहे. तसे जास्वंदीचे बरेच प्रकारचे फुलं आहेत माझ्याकडे, कलरचे वगैरे, पण हे वेगळं आहे कारण याचे पाकळ्याचे जे पाकळ्या आहेत ते कुरतडल्यासारखे आहेत, कट केल्यासारखे आहेत, म्हणून हेच हे वेगळं दिसत आहे. तर कलर पण वरून वेगळा आहे थोडासा आणि खालच्या बाजूने वेगळा आहे. खूप दिवसांनी रेन लिलीला पहिलं फूल आलेलं आहे आणि इकडे सुद्धा ह्या जास्वंदीला सुद्धा कळ्या आलेल्या आहेत. जास्वंदीची कटिंग खूप सोप्या पद्धतीने मी लावते. माझे व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर मी भाजीसाठी आंबाडी आणली होती एकदा बाजारातून. माझ्याकडे खूप आंबाडीचे झाडं होते, खूप फुलं आले होते त्यांना, ते मी दाखवलेले आहेत. पण मला माहीत नव्हतं की मी कोणती आंबाडी खरी कोणती आणि काय. तर मी भाजीसाठी बाजारातून एक गड्डी आणली आणि तिचेच कट करून लावलेले आहे. ते त्याला सुद्धा ही पानं फुटलेली आहेत. आता याला कसले फुलं येतात ते माहीत नाहीये, पण मी तुम्हाला नक्की शेअर करेन. माझ्याकडे दोन प्रकारच्या आंबाड्याची झाडं होती. एक लाल चॉकलेटी फुल यायचं, एक व्हाईट यायचं. आणि हे मी देवपूजेसाठी जे फुलं आणले होते आणि त्याचं मी रोप तयार करून त्याचं रोप तयार केलं आणि त्याला आता ही कळी आलेली आहे. आता याला कसलं फुल उमलेल माहीत नाही, पाहूयात आपण कसलं फुल उमलतंय ते. तर ही छोटीशी गुलाबाची कुंडी आहे, पॉलिथीन मध्ये आहे हे गुलाबाचं रोप. याच्यावरती मी मिरच्या अशाच टाकल्या होत्या आणि त्याचे तसेच रोपं उगवलेले, मी बिया पण काढून टाकल्या नव्हत्या. हे पहा, मिरच्या अशा ठेवल्या होत्या त्याच्यामध्ये, फक्त ते बुरशी आलीसारखी, बुरशी लागल्यासारखं ते मिरचीला झालं होतं म्हणून मी असं ठेवलं होतं. तशाच त्या उगवलेल्या आहेत मिरच्याचे रोपं. जास्वंदीची अजूनही माझी झाडं आहेत, ते जमिनीवर आहेत आणि हे पहिलंच फूल आहे म्हणून मी तुम्हाला हे शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.